प्रसिद्ध अभिनेत्री दिव्या पुगावकर ही लग्नबंधनात अडकली आहे. 16 फेब्रुवारी रोजी पनवेल तालुक्यातील वाकडी येथील एसॉर रिसॉर्टमध्ये अक्षय घरतसोबत अभिनेत्री दिव्या पुगावकरचं धूमधडाक्यात लग्न पार पडलं. दिव्याने लग्न सोहळ्यात मराठमोळा लूक केला होता. पिवळ्या रंगाची सुंदर साडी, त्यावर लाल रंगाची शाल, गळ्यात सुंदर नेकलेस, हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा या नववधूच्या लूकमध्ये दिव्या खूपच सुंदर दिसत होती. अभिनेत्री दिव्या पुगावकरच्या लग्न सोहळ्याला अनेक अभिनेते अभिनेत्री उपस्थित होते. विवाह सोहळ्याला उपस्थित असलेले अनेक नागरिक त्यांच्यासोबत सेल्फी आणि फोटो काढत होते. झी मराठीवर नव्याने सुरू झालेली लक्ष्मी निवास ही मालिका सध्या चांगलीच चर्चेत आहे. या मालिकेतील भावना, लक्ष्मी, श्रीनिवास, सिद्धू, जान्हवी अशा प्रत्येक पात्राला अल्पावधीतच घराघरात पसंती मिळाली आहे. या मालिकेत जान्हवीची भूमिका अभिनेत्री दिव्या पुगावकर साकारत आहे. गेल्या काही दिवसांपासून सर्वत्र दिव्याच्या लग्नाची चर्चा सुरू आहे. मालिकेत ऑनस्क्रीन विवाह सोहळा पार पडल्यावर आता दिव्या पुगावकर वैयक्तिक आयुष्यात आज 16 फेब्रुवारी रोजी लग्नाच्या बेडीत अडकली आहे. पनवेल तालुक्यातील वाकडी येथील एसॉर रिसॉर्टमध्ये 14 फेब्रुवारीपासून मेहंदी, संगीत, साखरपुडा असे लग्नाआधीचे सगळे विधी पार पडल्यावर दिव्याने आज रविवार 16 फेब्रुवारी रोजी धानसर येथील अक्षय घरत याच्याशी लग्नगाठ बांधली आहे. 19 डिसेंबर 2021 रोजी या दोघांचा तिलक समारंभ पार पडला होता. यावर्षी नवीन वर्षाच्या प्रारंभी दिव्याने ती लवकरच लग्न करणार असल्याची बातमी दिली होती. यानंतर लक्ष्मी निवास मालिकेतील दिव्याच्या सहकलाकारांनी तिच्यासाठी खास केळवणाचं आयोजन देखील केलं होतं. दिव्या आणि अक्षयचं एका रेस्टॉरंटमध्ये केळवण साजरं करण्यात आलं. यानंतर दिव्याचे चाहते तिच्या लग्नाची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर अभिनेत्रीचा विवाह सोहळा पनवेल तालुक्यातील वाकडी येथील एसॉर रिसॉर्टमध्ये आज थाटामाटात पार पडला आहे. अभिनेत्री दिव्या पुगावकरचा नवरा अक्षय घरत फिटनेस मॉडेल म्हणून ओळखला जातो. त्याच्या इंस्टाग्राम बायोमध्ये न्यूट्रिशनिस्ट, प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर तसेच उद्योजक असं नमूद केलेलं आहे. दिव्या पुगावकर विवाहबंधनात अडकल्यानंतर संपूर्ण मनोरंजन विश्वातून, चित्रपटसृष्टीतून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. अभिनेत्रीच्या लग्न सोहळ्याला मालिका विश्वातील बरेच कलाकार उपस्थित होते. तिच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर दिव्याने यापूर्वी मुलगी झाली हो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. सध्या ती लक्ष्मी निवास या मालिकेत श्रीनिवास आणि लक्ष्मी यांच्या धाकट्या मुलीची म्हणजे जान्हवीची व्यक्तिरेखा साकारत आहे. तिच्या लग्न सोहळ्याला मालिका विश्वातील अनेक कलाकार उपस्थित होते. प्रसिद्ध अभिनेत्री दिव्या पुगावकर ही आज लग्नबंधनात अडकली आहे.
आज 16 फेब्रुवारी रोजी पनवेल तालुक्यातील वाकडी येथील एसॉर रिसॉर्टमध्ये अक्षय घरतसोबत अभिनेत्री दिव्या पुगावकरचं धूमधडाक्यात लग्न पार पडलं आहे. दिव्याने लग्न सोहळ्यात मराठमोळा लूक केला होता. पिवळ्या रंगाची सुंदर साडी, त्यावर लाल रंगाची शाल, गळ्यात सुंदर नेकलेस, हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा, या नववधूच्या लुकमध्ये दिव्या खूपच सुंदर दिसत होती. अभिनेत्री दिव्या पुगावकरच्या लग्न सोहळ्याला अनेक अभिनेते, अभिनेत्री उपस्थित होते. विवाह सोहळ्याला उपस्थित असलेले नागरिक त्यांच्यासोबत सेल्फी आणि फोटो काढत होते.
AM news, आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.